शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कलिंगड पिकाची अतिशय जबरदस्त आणि महत्त्वाची माहिती पाहतोय. हा जो काही प्लॉट तुम्हाला दिसत आहे तर हा टोटल 1.5 एकरावर प्लॉट आहे आणि यावर कलिंगडाची शेती केलेली आहे. आपल्याकडे शेतकरी देखील आहे, त्याचबरोबर ही कलिंगडाची हार्वेस्टिंग देखील झालेली आहे. प्रत्येक फळाचं वजन तुम्हाला सांगायचं झालं 6 ते 8 किलो याप्रमाणे झालेलं आहे. तर नेमकी ही व्हरायटी आहे तरी कोणती? तर ही व्हरायटी आहे ऑर्डर सीड्स कंपनीची विराट. ही अतिशय जबरदस्त आणि महाराष्ट्रामध्ये अग्रगण्य मागणी असणारी ही व्हरायटी आहे. तर या शेतकऱ्यांनी याची लागवड केलेली आहे. यांना बाजारभाव कशा पद्धतीने मिळालेला आहे, एकरी उत्पादन किती झालेलं आहे, तर त्यांच्याकडनं आता आपण जाणून घेऊया. तर नमस्कार दादा, सर्वात पहिला आपल्या शेतकऱ्यांना परिचय द्या.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव जितेंद्र तुकाराम कनसे, राहणार अकलापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. आम्ही 1 फेब्रुवारी रोजी ऑरोडोर या कंपनीची विराट व्हरायटी लावलेली आहे. कमी कालावधीमध्ये निघणारी ही सर्वात महत्त्वाची व्हरायटी आहे. आम्ही 1.5 एकरामध्ये 17,000 काडीचं लागवड केलेली आहे. आम्हाला 2 महिन्यामध्ये सरासरी उत्पन्न 50 टन अपेक्षित आहे आणि आम्हाला बाजारभावाच्या तुलनेत 10 रुपये प्रति किलो असा बाजारभाव भेटलेला आहे.
तर लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी आता कशा पद्धतीने माहिती दिली, पण अजून महत्त्वाची माहिती आपल्याला विचारायची आहे. तर आता मला सांगा दादा, ऑर्डर सीडचं ही जे काही विराट हे कलिंगडाचं ज्यावेळेस उत्पादन घेत होता तुम्ही, तर इतर व्हरायट्यांपेक्षा ही व्हरायटी तुम्हाला कशी वाटली?
एकदम चांगली. टेम्परेचरच्या मानाने सर्वात महत्त्वाची म्हणजे टेम्परेचर होत नाही तिला जास्त उन्हामध्ये, सनबर्गिंग.
कारण आता सध्या आपण उन्हामध्ये उभा आहोत आणि तुमची हार्वेस्टिंग चालू आहे आणि ह्या भर उन्हाळ्यामध्येच शेतकऱ्यांनी आपला हा प्लॉट आहे तर हा सक्सेस केलेला आहे.
हो हो.
तर आता मला सांगा, ही कलिंगड पिकवत असताना कशा पद्धतीने नियोजन केलं?
नियोजन आम्ही पाण्याचं नियोजन महत्त्वाचं होतं सर्वात जास्त. दिवसाआड दिवसाआड आम्ही पाणी देत होतो. खताचं नियोजन आम्ही 3 दिवसात पाण्याआड पाण्याआड खत देत होतो. आणि रोगप्रतिकार क्षमता ह्या व्हरायटीमध्ये जास्त आहे सर्वात जास्त.
त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील ऑर्डर सीडचं विराट व्हरायटी कलिंगडाची टरबूजाची लागवड करायची आहे. तुम्हाला बी बियाणं पाहिजे, रोपं देखील पाहिजे, कुठून घ्याल? स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, यावर अवश्य फोन करायचा आहे. आणि एकदा तुम्हाला विराट ह्या व्हरायटीची लागवड करायचीच आहे, कारण मार्केटमध्ये जास्त प्रमाणे मागणी आहे. ही माहिती आवडली नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान. जय.